मित्रांनो, ही सगळे दिसतेत सहकारी, ह्या वासरासोबत आलेत सगळे बैलगाडा क्षेत्राचा आनंद घ्यायला. बरीच तुमची मोठी टीम आहे, एवढी टीम एका बैलासोबत दिसत नाही आता.
ही पूर्ण जीव लावते ती.
हा.
बैलाचं नाव पिस्टन आहे.
हा.
ही सगळी एकाच घरातली आहे.
कुठल्या गावचा पिस्टन?
हा कर्जतचा आहे, कोरेगावात असतो. आकाश माळीपाशी सांभाळायला.
मित्रांनो, यांच्यापाशी सांभाळायला आहे. आता हे सगळे तुमचे सहकारी आहेत, ती एवढे सगळे मिळून येत आहे, बैलगाडा क्षेत्राचा आनंद घेत आहे, कुठली कमीच भासत नसेल.
कुठलीच काही बसत नाही. एकदम ही तेवढी आहेत ना सगळी जीवाभावाची माणसं आहेत. यातलं एक माणूस बी नसता की बैल नाही गट काढला किंवा नाही काय तरी कायम बैला झटणारी माणसं आहेत. त्यामुळे यांचं काय नसतं, असं नाही की पैशाची अपेक्षा किंवा खायला बिला किंवा असलं तसली भानगडच नाही. एकदम जीवाभावाची म्हणजे मनापासून येतात.
मित्रांनो, हे सगळं का घडत असतं? हे बैलगाडा क्षेत्रातच घडत असतं. कारण बघा, कोणताही मतलब नाही, फक्त त्याची हार किंवा जीत याचं काय नाही, फक्त सगळ्यांचा साथ आणि हे क्षेत्र चालू आहे. आणि ह्यातनं आपल्याला बोध काय घेता येतोय की या क्षेत्रामुळं, बैलगाडा क्षेत्रामुळं ना माणसं एकत्र येते, ती जीवाभावाची माणसं अशी जोडली जातात. त्यामुळे ही आपली परंपरा जुनी चालत आली आहे. या क्षेत्रात आला आणि बरीच ओळख केली मग तुम्ही.
बरेच हे आमचे ड्रायव्हर आहेत, माझा ड्रायव्हर. ह्यांनी म्हणजे प्रत्येक मैदानात आम्हाला कंटिन्यू गुलाल ठेवायचं काम म्हणजे गट काढणं. असं नाही की प्रत्येक मैदानात आम्ही गट काढून आलोच, असं नाही की एक मैदान सोडलं आम्ही गेलो बिना गटाचा घरी माघार आलो. कंटिन्यू गट हा कंटिन्यू गट आहे आमचा.
बैलांना पण कधी नाराज नाही.
आणि बैलांना कधी आज ताकद वासरांना कधी नाव नाव कधी घालून दिलं नाही आज ताकद.
ड्रायव्हर तर तुम्हीच असता ना त्यांच्या गाडीवर?
काय आम्हीच असतो गाडी.
काय जाणवतं?
काय नाही, वासरू म्हणजे वासराला जर बैल जर पुरला का नाही तिन्ही फेर तर वासरू 100% राहणार.
हम्म.
पण काय होतं, गट काय आम्ही काढतो आणि सीमेला बैलच पुरत नाही ती.
हम्म. हम्म.
त्यामुळे सीमेला आम्ही मार खातो.
हम्म.
आता गट आता आता गट कडन, आता कडन काढलाय गट आम्ही जवळजवळ 2-3 टाक्यानं आता गट काढला.
हम्म. हम्म.
बैल पुरला का नाही, ज्या दिवशी बैल पुरल त्या दिवशी आपण सांगून एक नंबर करणार.
हम्म.
कोणी इतकं वासरू पळत.
आता याकडे दोन्ही साईडला हे नंबर आहेत, म्हणजे दोन्ही खांदे आहे.
दोन्ही खांदे, दोन्ही खांदे कडन म्हटलं तर कडन आतनं कुठनं चारही खांदे म्हणजे तसं पळतो.
हम्म.
त्याचा काही विषय नाही.
आज कसा पायरा केला?
आज मागच्या मैदानात गाडी पळावली होती पैसे पैसे स्टेशनला, तिथं मी नव्हतो.
हम्म. हम्म.
तेव्हा गाडीची म्हणजे गट काढला होता, पण सीमेला वाय चुकी झाली सुट्टीला.
हम्म.
त्यामुळे परत मी आज आलो.
हम्म.
आज म्हटलं मी येतो, मी आज आलो. हाच गाडी तीच गाडी आणली, गाडी राहिली.
ड्रायव्हर, किती दिवस झाले पिस्टनच्या गाडीवर बसताय हो तुम्ही?
म्हणजे जसा तो पळतोय तेव्हापासून मी त्याला पळवतोय.
हम्म.
म्हणजे फिक्स म्हणलं, फिक्स म्हणजे ड्रायव्हर आपण त्याचा.
हम्म.
जसा तो इथं आलाय ना तेव्हापासून मी पळवतोय त्याला.
हम्म.
मग आता तुम्ही सांगितलं पायरा भेटला की एक नंबर करू शकतोय, त्याचं वेगळं वैशिष्ट्य काय जाणवतंय का?
आता बी ना आता मध्ये आता मध्ये लागली गाडी ती तिसऱ्या सेमी 4 नंबर तासावा आहे. आता सुद्धा बैलांना साथ दिली तर 100% राहणार, एवढी गॅरंटी आहे.
आता बैलगाड्या क्षेत्रातला तिसरा डोळा म्हणलं तर ड्रायव्हर असतो. ड्रायव्हरनं जर हात चालाकी केली आणि बैलात पण ती धमक लागते त्यावेळेस गाडी फायनल राहते. पुढच्या तोंडाला काय करतो तो?
काय नाही, ओढतो पुढं पुढं सुद्धा गाडी ओढतो. म्हणजे खाली न झाल्यापासून का नाही, सुट्टी झाल्यापासून निकाला पत्तूर गाडी म्हणजे अजिबात असं थांबत नाही, काय नाही, गाडी ओढतच राहत. म्हणजे कमी बी मी येत तसलं नाही थांबलाय बाबा आज चाकला हे जाईल, कमी बी मी येणं तसलं भानगडच नाही. पेडगावमध्ये सुद्धा मी ह्याला गट काढला आम्ही, पण सीमेला त्याला नक्की त्याची ही नक्की लागलं होतं, त्यामुळे आम्हाला आम्ही थोड्यात मार खाल्ला फक्त, नाहीतर पेडगावमध्ये सुद्धा आम्ही राहत होतो तिथे सुद्धा.
आता तुम्ही सांगितलं की गट 100% काढतो, तुम्ही कॉन्फिडन्सने बोलला की गट काढून 100% जातो आणि नाराज होत नाही. तुमच्या बोलण्यात नाही जाणवलं मित्रांनो, एक चांगली गोष्ट, हे गट काढला तरी नाराज होत नाही, असं का? कारण माणसाला अपेक्षा असते गुलालाची, तुम्ही गट काढला तरी खुशीत जाताय.
कारण काय, आज आज तागायत वासरांना नाव आपलं कधी खराब केलं नाही. गट काढला म्हणजे तिथं आपण कमी पडतोय ना, आपण त्याला बैल घालण्यात कमी पडतो की त्याच्या वरचढ वरचढ बैल घालायचे. आता पण जेवढे जेवढे बैल आज तागात घातले आपण तेवढे आज तागायत वासरानं कंटिन्यू व्हिडिओ बघ शकता, हातात प्रत्येक फेरत वासरू हातात, खालनं बसणं वरपर्यंत हातात. त्यामुळे आपण आपली चुकी आहे ती की आपण जो बैल वासराला पाहिजे वाढणारा तो बैल अजून आपल्याला भेटला नाही. पुढं पुढं वाढलं पाहिजे ना वासराला, वासरू बैलाला मोठ्या बैलाला वाढू शकत नाही, त्यामुळं त्या चुका आपल्या आहेत थोड्याफार. आणि गट
आजपर्यंत जेवढे बैल घातले तेवढे कधीच गाडी नाही लागली कुठल्याच बैलाला.
मित्रांनो बघा, ह्योच बैलगाडी मालकाचा मोठेपणा असतो, ते मुख्य प्राण्याला कधी दोष देत नाहीत, चुकी आपलीच आहे त्यांनी सांगितले. आता हे सहकारी आले, त्यांनी मला हाक मारली.
तिकडे त्यांच्या
आता आज तुम्हाला दोन शब्द बोलायला लागतील कारण तुम्ही त्याच्यासोबत आलाय. काय त्याचं वैशिष्ट्य जाणवलं? कारण माणूस असा येत नाही, मुख्या प्राण्यावरती प्रेम असले तरच ह्या बैलगाडी क्षेत्रात माणूस येत असतो.
हो, येत असतो, बरोबर आहे की.
बाळाचं काय जाणवलं वैशिष्ट्य?
पळायचं म्हणजे त्याचा नादच नाही करायचा कुठल्याच बाबतीत, सुट्टीला नाही कशाला नाही, मी सोडायचो त्याची कुठल्याच बाजून कमतरता नाही.
हम्म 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 हम्म
आणि पोरांचं सरकारी असतं ना मागं, काय आम्ही झोपून पण त्याला नेत नाही खाली, असं मोकळा.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आम्हाला काय म्हणजे नाराजच काही केलं नाही कधी, तर काय नाराज काय केलं नाही म्हणून काय आपण काही करणार आहे का?
हम्म हम्म
आता पळाला गट काढला, जाईल त्या मैदानात आम्ही गट काढतो, कुठंच म्हणजे हार नाही.
हम्म हम्म हम्म
फक्त बैल लागला का नाही ते आम्ही सरकलो पुढं.
हम्म हम्म
बैलवली पैर करत देताना काय म्हणते ती गुलाल घे जातं, तर गुलाल व्हायला बैल तरी पाहिजे ना तसा.
हम्म हम्म
कोरेगावात गुलाल घेतला आम्ही, त्याच्यावर तिथनं गटच काढतोय, जाईल त्या मैदानात गट, कुठला पण गट बघा.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे काही नाही ना आम्हाला.
या सगळ्या गोष्टीचा फेस करायला लागतोय किंवा सामना करायला लागतोय, तरी तुम्ही हाय असा आनंदात येत आहे मैदानात.
हो, हा आहे असा आनंद, म्हणजे कधीच नाराज नाही. हसत खेळत येणे, हसत खेळत जाणे. गट काढला की आम्हाला समाधान.
मित्रांनो, मी मागं पण बोललेलो की सर्वसामान्य बैलगाडा मालकांच्यामुळे का मैदान चाललं, तर ह्या गोष्टीमुळेच की मुख्य प्राण्यावर गट काढला तरी आनंद आहे, समाधानी आहेत.
हो. हो.
बैल पण तेवढा पळतोय, दुई खांदे आहे. कुठनं पण बाहेरनं पण टाका तरी पण पळणार. फक्त पायऱ्याचाच वाज प्रॉब्लेम येतो.
आता त्यांनी सांगितलं की गुलाल कुठे भेटलाय त्यावेळेस पायरा पुढचा येतोय, पण जरी गट काढणारा मित्रांनो बैल असला तर तो पळणाराच बैल असतो. मी कायम बोलत असतो, फक्त कुठंतरी नियोजन फसतं, त्या टाईपचा बैल भेटत नाही, त्यामुळे गुलालापासून वंचित राहतात.
हो, गुलालच भेटणार. म्हणजे काय होतंय, पायऱ्या जर बरोबर झालं ना वासराला पण, आता कसं आहे, वासरू जाईल तिथं गट काढतं ही 100% त्याची गॅरंटी. आमची पण गॅरंटी, वासरू राहणार का तर राहणार, फक्त पायऱ्या वाचूनच आमचे अंधारात आहे.
अंधारात आहे.
आता कसं नियोजन आहे इथनं पुढं? आता कायम तुम्ही सांगताय अंधारात राहिलाय, पायरा नाही.
बघू आता कसं आहे, आता आज खेळालोय, 20 तारखेचं नाही तर 19 तारखेचं चाललंय नियोजन करायचं. आता बैल बघून मग त्या पद्धतीनं.
कसा बैल लागल तुम्हाला?
वासराला वासरू जेवढा बैल पळेल ना तेवढं वासरू पळतंय. गाडी बांधायची पण गरज नाही, काय नाही, मोकळं म्हणलं तरी पळणार.
आणि बांधलंच नाही कधी, कधीच वासरू गाडी बांधून पळावलं नाही, म्हणजे कुठल्या बैलावर बिलाव. हाय असं मोकळं दुई खांदी, त्यामुळे काय अडचणच येत नाही ना आम्हाला.
आता ज्यावेळेस आता गट काढून जातो, पण फायनलला ज्यावेळेस त्यांनी ठेवलेलं त्यावेळेस काय प्रतिक्रिया होत्या सगळ्या तुमच्या सहकाऱ्यांची?
लय होती.
आनंद, महत्वाचा आनंद आहे, बाकी काय नाही.
आनंद लय, लय आनंद.
फक्त त्याच्या अंगावर गुलाल पडला ना एवढंच आमची अपेक्षा आहे, बाकी काय नाही. फक्त गुलाल पाहिजे.
तरी आज पोरं कमी यायची.
एवढं वासरू साथ देतं या की विचारूच नका. फक्त बैलच आम्हाला पाहिजे असं भेटणं झालाय. वासराची आम्हाला 100% गॅरंटी, राहणार का तर राहणार, फक्त बैल आम्हाला पाहिजे तसं.
आता नियोजन पायऱ्याचं कोण करतं?
नियोजन ते करते, तीन शेट करते.
मित्रांनो, आपण त्यांच्याकडे येऊया. आता कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा, कारण पैरे भेटतील मुलाखत बघितलं.
7620359255.
पुन्हा एकदा सांगा.
7620359255.
मित्रांनो, बैल चांगला पळतोय, पायरा त्यांना ह्या मुलाखतीतून भेटेल ही मीच अपेक्षा करतो. आपण स्क्रीनवर पण नंबर देणार आहोत आणि शुभेच्छा आज मी तुम्हाला करतो की आज 100% तुम्हाला गुलाल मिळेल. धन्यवाद.